सिद्धार्थ गौतमाच्या जीवनात जे स्थान यशोधरेचे आहे तेच स्थान बाबासाहेबांच्या जीवनात रमाईचे आहे. रमाई माता अहोरात्र चंदनासारखी झिजली, म्हणूनच बाबासाहेब समाजाचा आधार आणि आकाशही बनले. सूर्य बनून तुम्हा आम्हाला प्रकाशित करू शकले. रमाईच्या अंतःकरणाचा चांगुलपणा, तिच्या मनाचा उदासपणा, तिच्या चारित्र्याचा निष्कलंकपणा, त्याचप्रमाणे ज्यावेळी कोणी मित्र उरला नसता आणि आमच्या पोटा पाण्याचा विवंचनेचा काळ होता, असे दिवसा आम्हा दोघांच्या वाट्याला आले असता जिने दिवस मूकपणाने सहन केले, माझ्या बरोबर ते दुःख सहन केले आणि मज बरोबर तसलेही दिवस काढले, म्हणून तिच्यावरील सद्गुणांची आठवण काढताना थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ त्यांनी अर्पण केला. रमाई आगीतही चांदणे झाली, तिने जळण्यातच गौरव मानला. युगप्रवर्तकाच्या हात सौंदर्याचा शिल्पकार हात ह्या देशातील क्रांतीची कलमे लिहित होता. त्यावेळी कुटुंबाची चिंता त्याच्यापर्यंत कधीही पोचू दिली नाही, जेणेकरून बाबासाहेब विचलित होऊ नये यासाठी रमाईने आपल्या आयुष्याला चूड लावली. या तिच्या कृतीनेच तिला देशातील उपेक्षितांच्या मातृत्वाची महानता दिली. रमाई मातेचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी वनतगाव, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी येथे झाला. रमाबाई भिक्खू दात्रे वलंगकर आणि रुक्मिणी यांच्या त्या दुसऱ्या कन्या होत्या. कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी वडील दाभोळ बंदरातून टोपल्या बाजारात नेऊन उदरनिर्वाह चालवत होते. रमाई त्यांच्या तीन भावंडासह गोऱ्या गोराबाई, मीराबाई, शंकर त्या वलंग गावात महापूर परिसरात राहत होत्या. लहानपणीच आईचं छत्र हरवलं आणि नंतर काही कालावधीने वडील सुद्धा वारले. या सर्व भावंडांचा सांभाळ त्यांचे काका वलंगकर आणि गोविंद पुरकर यांनी मुंबईत केला. मुंबईतच एकोणावीसशे सहा साली भायखळा मार्केटमध्ये एका साध्या समारंभामध्ये बाबासाहेबांशी ओळख झाली आणि पुढे त्यांचा विवाह चार एप्रिल एक एकोणावीसशे सहा रोजी भायखळा मार्केटमधील मासळी बाजारमध्ये झाला. लग्नाच्या वेळेस दोघांचे वय खूप लहान होते. बाबासाहेब तेव्हा चौदा वर्षाचे तर रमाई फक्त नऊ वर्षांच्या होत्या. त्या काही लग्नासाठी लहान वय असणे साहजिक बाब होती. बाबासाहेब रमाबाईंना प्रेमाने रामू म्हणत तर रमाबाई बाबासाहेबांना फक्त साहेब म्हणत. त्यांच्या शैक्षणिक पात्रतेमध्ये जमीन आसमानचा फरक असला तरी सुद्धा आदर आणि समानतेच्या बंधनात दोघे होती. बाबासाहेबांनी सार्वजनिक जीवनातील हा दृष्टिकोन स्वीकारलेला आपल्याला सहज दिसतो.
त्यांना पुढे यशवंत, गंगाधर, रमेश आणि राजरत्न आणि इंदू नावाची एक मुलगी असे एकूण पाच मुले होते. मात्र दुर्दैवाची गोष्ट म्हणजे त्यातील फक्त यशवंत जगला, बाकी मरण पावली. बाबासाहेबांच्या जीवनातील प्रत्येक संकटात रमाई संघर्षरत राहिल्या हे सर्वश्रुत आहे. त्यांनी आपल्या वैवाहिक जीवनात अत्यंत हाल अपेष्टा, दुःख, गरिबी यावर मात केली. बाबासाहेबांपर्यंत दुःखाची झळ पोचू दिली नाही. आपल्या संसारात आदर्श पत्नी, सून, माता या भूमिका त्यांनी अपार कष्टाने पार पाडल्यात. कधी तक्रार नाही, कुठे त्यांच्या वाच्यता नाही, अथांग दुःखाचे कधी भांडवल केले नाही. घरातील आर्थिक संकटांचा कोणताही थागपत्ता लागू दिला नाही. एका मातेसाठी तिचा मुलगा मरण पावणे यासारखे जगात दुसरे दुःख नाही. रमाईचे तर एका पाठोपाठ तीन मुलगे आणि एक मुलगी औषध पाण्यातून तडफडून मरण पावली. म्हणूनच रमाईच्या त्यागाची थोरवी गाताना कवी यशवंत मधे म्हणतात, रमाई मातृत्वाचे महाकाव्यच होय. जीवनाचा तो एक संपूर्ण दुःखाशय होता. कष्ट, त्याग, संघर्ष, मातृत्व, प्रेम हे सर्व गुण रमाईत असल्यामुळे बाबासाहेबांचे त्यांच्यावर निस्सीम प्रेम होते. रमाईच्या त्यागाविषयी बाबासाहेब बहिष्कृत भारतमध्ये लिहितात, आपण परदेशी असताना रात्रंदिवस जिने दुःख, जिने प्रपंचाची काळजी वाहिली, जिला ती अजूनही करावी लागत आहे. मी स्वदेशी परत आल्यावर माझ्या विपन्न अवस्थेत शेणाचे भारे स्वतः डोक्यावर वाहते जिने मागे पुढे पाहिले नाही, अशा अत्यंत अत्यंत ममताळू, सुशील व पूज्यश्रीच्या सहवासात दिवसाच्या चोवीस तासातून अर्धा तासही मला घालवता येत नाही. बाबासाहेबांनी व्यक्त केलेली खंत मन हेलावून टाकणारी आहे. रमाई शालीनतेची आणि विनम्रतेची मूर्ती होत्या. थॉट्स ऑन पाकिस्तान पुस्तकात बाबासाहेब म्हणतात, मला सामान्य भीमापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बनवणे श्रेय रमाईला जाते. बाबासाहेब नामाच्या हिमालयाची रमाई सावली झाली हे पुस्तक त्यांनी रमाईंना समर्पित केले. बाबासाहेब शेणाच्या गौऱ्या विकून त्यांनी बाबासाहेबांसाठी लंडनला पैसे पाठवले. आता तुम्ही सांगा, बाबासाहेबांना लंडनला ते पैसे पुरणार तरी किती होते? मात्र या जगातील ती सर्वात मोठी भावनिक श्रीमंती होती. आजच्या कोटी रुपयामध्ये देखील रमाईचे पैसे मावणार नाहीत. ज्यावेळी बाबासाहेब लंडनला शिकत होते त्यावेळी त्यांची परिस्थिती फारच बिकट होती. बाबासाहेबांना ब्रेडच्या तुकड्यावर आपले पोट भरत तर कधी फक्त पाण्यावर दिवस ढकलावे लागत होते. आपल्याला सुखाचे दिवस मिळावेत म्हणून बाबासाहेबांनी टोकाचा संघर्ष आणि रमाई मातांनी त्यांना साथ दिली. रमाईला बाबासाहेबांच्या परिस्थिती पत्रातून समजतात रमाईचा जीव कासावीस झाला, पण काहीतरी करून बाबासाहेबांना पैसे पाठवायला हवेत. रमाईनी ठरवलं, पण पैसे कमवणार कसे हा प्रश्न देखील होता.
आपल्या स्वाभिमानी पतीला कोणाकडून पैसे मागितले आवडणार नाही आणि त्या आपल्या स्वतःलाही पटणार नाही. एवढेच काय तर दिवसा ढवळ्या काही काम केले तर साहेबांची इज्जत जाईल, या सगळ्या विचाराने रमाई गोंधळून गेल्या होत्या. पण काही करून पैसे कमवायचे आणि बाबासाहेबांना हातभार लावायचा यावर मात्र त्या ठाम होत्या. त्यावर तोडगा म्हणून त्या सकाळी भले चारला उठत, शेणाच्या गौऱ्या करून दिवस उजाडल्यापूर्वी विकत आणि त्यातून तुटपुंजे पैसे द्यायचे. त्यातून रमाई दोन भाकऱ्या बनवायच्या, आत्याबाई जाऊबाई मुलांसाठी दोन चार भाकऱ्या बनवायच्या, त्यातून पैसे राखून ठेवायच्या, ते जमवलेले पैसे लंडनला पाठवू लागल्या. असा त्याग करणाऱ्या जगामध्ये दुसरं कोणी असेल का? आपल्याला जसे शिवाजी महाराजांच्या मागे जिजामाता होता, महात्मा फुलेंसोबत सावित्रीबाई होती, तशीच अगदी साथ हिमालय असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यागमूर्ती माता रमाईची होती. आपण रमाई मातेचा त्याग विसरू नाही शकत. त्यांनी जे केलं म्हणजे बाबासाहेब आपल्या समाजाला देऊ शकले, त्या बाबासाहेबांच्या आधारवाडा झाल्या. म्हणूनच बाबासाहेबांना आपल्यापर्यंत आपलं आजचं जीवन सुख करण्यासाठी मदत केली. अशा त्यागमूर्ती माता रमाईंना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.